हे सगळं मी जे घालतो ना, हे मी कट्टर महाराष्ट्र सैनिक महा मनसे समर्थक आहे म्हणून मी घालतो. माझे महाराष्ट्र सैनिक व्हिडिओज पाहत असतील तर बाबांनो, हे निदान हे तरी बघून तुम्ही लोक माझा व्हिडिओ बघायला थांबाल म्हणून मी हे घालतो. समजा जर का असं नसतं, बाबासाहेबांनी लिहिलेलंच नसतं ही की राज्यभाषा ही मराठी आहे महाराष्ट्राची, तर आपण आज कुठल्या तोंडाने ह्या लोकांना बोललो असं परप्रांतीयांना की बाबा रे हे आमचं राज्य आहे म्हणून. महाराष्ट्रामध्ये आता प्रत्येक शाळेमध्ये हिंदी भाषा पण सक्तीची करण्यात येते. याचा जी आर काल केंद्र सरकारने काढला आणि त्यावर मग राजसाहेबांनी एक पत्र लिहिलं. त्या पत्रातला एक ठळक मुद्दा जो होता ना मित्रांनो, तो मला असं वाटतं तर तुम्ही लक्षात घेणं गरजेचं आहे. तो म्हणजे आम्ही हिंदू आहोत, हिंदी नाही. हा विषय ना खूप गांभीर्याने आपण पाहणं गरजेचं आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट जी माझी परप्रांतीयांना पण सांगणं आहे की तुम्ही हा जो गैरसमज घेऊन मनात चाललायत ना, तुम्ही मराठी माणसांना पण माहीत नसेल तर तुम्हाला सांगतो, ही गोष्ट तुम्ही प्रत्येकाला सांगा की भारताची राष्ट्रभाषा ही हिंदी नाहीये. हिंदी ही राज्यभाषा आहे जी कुठल्या तरी राज्याची भाषा आहे. ही मला असं वाटतं ती उत्तर प्रदेश, बिहार ह्या लोकांची ती राज्यभाषा आहे. भारताची राष्ट्रभाषा हिंदी नाही आहे. हा पूर्ण विराम मी तुम्हाला इथे देतोय आणि हे मला असं वाटतं तुम्ही प्रत्येक लोकांपर्यंत त्या पोहोचवा, कारण माझे कमेंट खाली ना आता भरपूर लोक बोलतायत राष्ट्रभाषा भारताची हिंदी आहे, तुम्हाला हिंदीचा काय प्रॉब्लेम आहे, मग एक काम करा तुम्ही मराठी लोकांनी तुमचा महाराष्ट्र घेऊन बाजूला जा भारताच्या बाहेर. हे असे परप्रांतीय माझ्या व्हिडिओच्या खाली कमेंट करतायत. त्यात मला लाज कुठे वाटते माहिती आहे, माझे मराठी माणसं त्यांना उत्तर देत नाहीत. मी किती उत्तर देणार, मी ते कमेंट्स पाहतो, मला डिलीट करावंसं वाटलं मी डिलीट करतो. मला असं वाटतं आपण मराठी म्हणून कधी एकत्र येणार, कारण राजसाहेबांनी जो काल सांगितला मुद्दा की ही हिंदी भाषेवर विरोध नाही आहे, हिंदी भाषा जी काय सक्तीची करण्यात येते त्याचा विरोध आहे. कारण मित्रांनो राज्यभाषा जी आपली महाराष्ट्राची आहे ती म्हणजे मराठी, आणि त्याच्यावर जर का तुम्ही हिंदी भाषा सक्तीची करणार असाल तर मग परराज्यातून जी लोकं आपल्या राज्यात येत आहेत ती अजून जी येतच राहत आहेत त्यांना सोपं होणार सगळ्या गोष्टी. आणि आता ही हिंदी भाषा सक्तीची करायची याच्या मागे हे लोक कारण काय देत आहेत तर बाबांनो की तुम्ही जर का शिकलात उद्या तर तुम्हाला मराठी भाषा तुमची राज्याची आहेच, हिंदी भाषा तुम्हाला भारतभर तुम्ही कुठेही कामाला जाता तर तुम्हाला हिंदी शिकणं गरजेचं असेल, पण हिंदी ही राष्ट्रभाषा तर नाहीये, मग कशाला शिकायची आहे? ही हिंदी जी भाषा आहे त्याच्यापेक्षा माझी मराठी भाषा मोठी आहे, कारण तिला अभिजात भाषा दर्जा मिळाला आहे. मग तुम्ही एक काम करा ना, बाकीच्या राज्यामध्ये मराठी भाषा सक्तीची करा. हे कदापि हे करणार नाही. याचं कारण असं आहे की ह्या लोकांना हिंदी भाषेखाली आणि हिंदू धर्माखाली आपल्या सगळ्यांना देशातल्या लोकांना एकत्र आणायचं आहे आणि ह्यांना मतं काढून घ्यायचे आहेत. हे कोणाला? तर या भाजपला. मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, हे जे नॅशनल पक्ष आहेत ना त्या लोकांना ना कसं असतं, एका भाषेखाली एका धर्माखाली लोकं आणायचे असतात. ते कशामुळे? कारण वोट काढायला सोपं होतं. नाहीतर लोकं जर का जातीत अडकली, लोकं जर का सगळ्या गोष्टींवर अडकली, भाषेत अडकली तर मग ह्या लोकांना मतं काढणं आहे ना अवघड पडतं. तर त्याच्यामुळे ही सगळी हिंदी भाषा प्रत्येक राज्यात सक्तीची करतायत आणि महाराष्ट्रात ही घुसवली जाते. बाकीच्या कर्नाटका तामिळनाडूमध्ये आपण जर का पाहिलं तर ते हिंदी आणून देत नाही. राजसाहेबांनी आता गुढीपाडव्याच्या मेळाव्यात देखील सांगितलं की हिंदी त्यांच्या राज्यात ते आणून देत नाही आणि केंद्र सरकार आता महाराष्ट्रामध्ये हिंदी भाषा सक्तीची करते का करते? कारण ह्यांचं राज्यात सरकार आहे आपल्या, आणि हे आपले जे eknath shinde साहेब जे त्यांच्याबरोबर बसलेत ना, ते लोक काहीच बोलू शकत नाही. का बोलू शकत नाही? कारण ह्यांना शिवसेना त्यांनी करून दिलेली आहे ना, शिवसेना दिले त्याच्या मागे हे लोक ह्यांच्या पाठिंबा देत आहेत. ह्यांच्या मनात पण नसेल हे eknath shinde आणि त्यांचे जे आमदार आहेत ना, ह्यांच्या मनात पण नसेल की हिंदी भाषा ही सक्तीची झाली पाहिजे महाराष्ट्रात, पण तरी काय करणार, एक प्रोटोकॉल असतो, सगळ्या गोष्टी असतात. आजपर्यंत आपल्या शिवसेना दिला पाठिंबा दिला, सरकारमध्ये बसणार आपल्याला सगळ्या गोष्टी अवेलेबल करून दिल्या भाजपने, तर त्याच्यामुळे आता भाजप जसं बोलेल तसं हे eknath shinde आणि या राष्ट्रवादीला वागावं लागतंय. हे मराठी भाषेवर कधीच आपल्याला आक्रमक होताना दिसत नाही. आक्रमक एक दोन त्यांचे कार्यकर्ते झाले, ते ज्या होतात ते खरे शिवसैनिक असतात, ते होतात आणि पण त्यानंतर थंड बसतात. uddhav thackeray का नाही बोलत ह्या सगळ्याविषयी? uddhav thackeray उलट बोलतायत की आम्ही ह्यांना मराठी भाषा शिकवू, चला चांगली गोष्ट आहे, शिकवतायत चांगली गोष्ट आहे. मी मी देखील विचार केला होता परप्रांतीयाला मराठी भाषा येत नसेल तर आपली जबाबदारी आपण शिकवूयात, पण ही जबाबदारी मला असं वाटतं आपल्यापेक्षा आधी सरकारची असेल. त्याच्यामुळे मी हा जो निर्णय तो माझा मागे घेतला, कारण ह्या सगळ्या गोष्टी ज्या असतात ते सरकारने करणं गरजेचं असतं. अरे नाही येत ह्या लोकांना मराठी तर त्याचे मोफत क्लासेस सुरू करा ह्या महाराष्ट्रामध्ये, आणि मराठी ह्यांना परप्रांतीयांना आलीच पाहिजे. आज भरपूर परप्रांतीय मला मेसेज करतायत, खाली कमेंट्स करतायत की आम्हाला मराठी शिकायची, आम्ही काय करू? ह्या सरकारने त्याच्यावर लक्ष द्यायला नको, सरकारने याच्यावर काहीतरी यंत्रणा आणली पाहिजे ना की बाबा रे ह्या परप्रांतीयांना मराठी इथं कशी शिकवता येईल. पण ह्यांना आणायचंच नाही सगळ्या गोष्टी. ह्यांना काय आहे, ह्यांना हिंदी म्हणून एकत्र सगळ्यांना आणायचं आहे आणि हिंदू म्हणून सगळ्यांना एकत्र आणायचं आहे. पण राजसाहेब जसं बोललेत ना की आम्ही हिंदू आहेत पण हिंदी नाही, ही गोष्ट जी आहे ना त्याच्यामध्ये खूप मोठं गांभीर्य आहे. ही गोष्ट का राजसाहेब बोलले? कारण राजसाहेबांना माहिती आहे हे राजकारण भाजपचं राजसाहेब बोलतात, तुम्ही समजून घ्या की तुम्हाला एक देश आणि एक भाषा याच्यामध्ये हे अडकवले जात आहेत. आता ही एक देश आणि एक भाषा जर का करायची असती तर आपले परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी तेव्हा जेव्हा स्वतंत्र झाला देश तेव्हा काय नाही झाली. आज मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, आपल्या परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या ज्या गोष्टी संविधानात लिहिलेल्या आहेत आणि जे संविधान लिहिलेलं आहे ना, खरंच त्याला सलाम आहे. त्यांना माहीत होतं हे पुढं अशा गोष्टी होणार. आपल्या प्रत्येक राज्याचा प्रत्येक भाषेचा एक एक इतिहास असतो, मग तो छोटा का असेना किंवा मोठा असेना, प्रत्येक राज्याच्या आणि भाषेचा इतिहास हा प्रत्येकाने जपून ठेवला पाहिजे. आणि त्यासाठी म्हणून प्रत्येक प्रांतातल्या लोकांना प्रत्येक राजभाषा दिली आणि त्या राज्यभाषा सन्मान झालाच पाहिजे आणि ती राज्यभाषा आपापल्या राज्यात मोठी झाली पाहिजे, हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं. आणि ही जेव्हा राज्यभाषा मोठी होईल, हे जेव्हा राज्य मोठे होतील तेव्हा हे देश मोठा होईल, असं त्यांचा मागचा उद्देश होता. पण आपण काय करतोय, आपण ह्या गोष्टी समजत नाही. हे परप्रांतीयातल्या लोकांना ना, हे लोकांना अडाणी बनवून ठेवलंय, ह्या लोकांना ह्या गोष्टी हे सांगतच नाहीयेत. तोंड बंद करून मूग गिळून गप्प असलेले हे लोक भाजपचे सरकार आहे. हे काय करताय ना, फक्त आहे ना कायदे आणतायत, जी आर काढतायत, पण त्या गोष्टी अंमलात आणत नाहीत. मराठी भाषेला अभिजात भाषा दर्जा दिला, ह्या अभिजात भाषा दर्जा देऊन ही मराठी भाषा अभिजात भाषा ही अशी जिला आज लढावं लागतंय हक्कासाठी, जिला आज लढावं लागतंय महाराष्ट्रात मराठी बोलावं म्हणून. ह्या गोष्टी आहे ना, हे फक्त देत आहेत, पण हे ना त्या गोष्टी निरखून पाहत नाहीत की बाबा ह्या गोष्टी होत आहेत का. महाराष्ट्र सरकारची जबाबदारी खरी ही पण आहे की आपण महाराष्ट्रात मराठी आणली आहे तर त्या मराठी भाषेचा किती कोण वापर करते, मराठी भाषा खरीच वापरली जाते का, आणि मराठी भाषेला जर का अर्वाच्य भाषेत कोणी बोलणार असेल तर त्याच्यावर तसा कायदा देखील आणला पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टी कोण सांगायचं? हे फक्त अभिजात भाषा दर्जा दिला मग झालं, म्हणजे कागदावर सगळ्या गोष्टी करायच्या, पण अंमलात कोण आणणार? राजसाहेबांनी असं सांगितलं की म्हातारी मेल्याचं दुःख नाही, काळ सुखावतो. ह्याचा तुम्ही जर का अर्थ राजसाहेबांच्या तर कालच्या पत्राचाच तुम्ही जर का पुरेपूर अर्थ जर का पाहिला तर खूप गांभीर्याने विषय घेण्यासारखा आहे. हे राजकारण बाजूला ठेवून आपण आपल्या महाराष्ट्राची संस्कृती आणि भाषा टिकवण्यासाठी काय करणं गरजेचं आहे हे सगळं त्या पत्रामध्ये मला असं वाटतं आपण जर का नीट वाचलं तर कळेल आपल्याला. आज जर का ही एक भाषा आणि एक देश असं जर का गणित तेव्हा संविधानात लिहिलेलं असतं ना तर हे जे छोटे छोटे राज्य आहेत त्यांच्या छोट्या छोट्या भाषा आहेत त्यांचा जो काही इतिहास आहे तो सगळा मिटला असता आणि ही हिंदी भाषा आहे ना तीच उद्यास आली असती. आणि प्रत्येक जण आज कुठेही गेलं असतं, कसंही राहिलं असतं, मग इकडचं बोलतात ना बॅलन्सच नसता कुठल्या गोष्टी. महाराष्ट्रात लोड, मग तिकडे उत्तर प्रदेशमध्ये खाली, मग गुजरातमध्ये सगळ्या इन्व्हेस्टमेंट आणि सगळ्या गोष्टी, मग इथे कुठे काहीतरी चेन्नईमध्ये त्यांचा रुबाब, मग हे संघर्ष हा सगळा झाला असता. त्याच्यामुळे बाबासाहेबांनी आपली आपली भाषा, आपले आपले राज्य मोठे करण्यासाठी प्रत्येक राज्याला एक राज्यभाषा दिली. नाही तर हिंदी जर का केली असती ना तर ज्यांच्या राज्याला राज्यभाषा नाही ना त्यांनी आमची राष्ट्रभाषा भारताची हिंदीच आहे म्हणून प्रत्येक राज्यावर आक्रमण केलं असतं आणि त्याच्याचमुळे आपल्याला फटका त्याचा बसला असता महाराष्ट्राला, आणि आपली महाराष्ट्राची मराठी भाषा, संस्कृती आणि इतिहास हा संपुष्टात आला असता. आज आपण लढतोय एका मुद्द्यावर की महाराष्ट्रात मराठी भाषा असणं कंपल्सरी आहे, हे गरजेचं आहे, हे संविधानात लिहिलेलं आहे, त्याच्यामुळे आज आपण बोलतोय. तरी समजा जर का असं नसतं, बाबासाहेबांनी लिहिलेलंच नसतं ही की राज्यभाषा ही मराठी आहे महाराष्ट्राची, तर आपण आज कुठल्या तोंडाने ह्या लोकांना बोललो असं परप्रांतीयांना की बाबा रे हे आमचं राज्य आहे म्हणून हे लोक घुसले असते ते वक्फ बोर्डासारखे. तर मला असं वाटतं ह्या सगळ्या गोष्टी खरंच आज परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मी वंदन करतो की तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी केल्यात आणि त्या गोष्टी केल्यात म्हणून आज आम्हाला हे फळ मिळतंय. आमच्या महापुरुषांनी एवढं सगळं आमच्या पदरात टाकलंय, आमची महाराष्ट्राची मराठी संस्कृती, आमचा इतिहास हा पदरात आयता टाकला आहे, पण आमच्या मराठी लोकांना ही संस्कृती आणि हा इतिहास जपणं पण अवघड होतंय. आपण काय करतोय मराठी लोक हे मुघलांच्या वाटेवर चाललोय. आपण आपल्याच मराठींना मारण्याचा प्रयत्न करतोय, आपल्याच मराठीला दाबण्याचा प्रयत्न करतोय, आपण त्यांच्या परप्रांतीयाची बाजू घेतोय. अरे काय तुमची लायकी रे, काय तुम्ही करताय? मग तुम्हाला marathi bhaiye बोलल्यावर राग येतो. एकदा जर का हे परप्रांतीय इथे आले आणि त्यांनी जर का आपलाच रुबाब इथे ठेवला ना तर इथे महाराष्ट्रात मराठी माणसाला थारा मिळणार नाही. तुम्ही मराठी म्हणून एक होऊ नये हेच या भाजपच्या सरकारला आणि प्रत्येक केंद्रातल्या सरकारला पाहिजे असतं किंवा केंद्रातल्या सगळ्या पक्षाला पाहिजे असतं. त्याच्यामुळे मित्रांनो ही गाफील राहू नका, ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. तुम्ही मराठी म्हणून तुमच्या राज्यात एकत्र या.
जेव्हा तुमची केंद्राची निवडणूक असते तेव्हा तुम्ही हिंदू व्हा, ह्या सगळ्या गोष्टी तो भाग वेगळा आहे. पण जेव्हा राज्याची निवडणूक असते, जेव्हा छोट्या छोट्या महानगरपालिकेची निवडणूक असते तेव्हा आपण मराठी म्हणून एकत्र असणं गरजेचं आहे. ह्या गोष्टी तुम्ही नीट लक्षात घ्या. कुठे कसं असावं, कुठल्या प्लॅटफॉर्मवर आपण हिंदी बोलावं, कुठल्या प्लॅटफॉर्मवर आपण इंग्रजी बोलावं, कुठे आपण मराठी बोलावं, ह्या सगळ्या गोष्टीचा तुम्ही नीट विचार करा. आम्ही असं बोलत नाही की कुठली भाषा वाईट आहे, हिंदी भाषा पण चांगली आहे, इंग्रजी भाषा पण चांगली आहे, मराठी तर उत्तमच आहे. ह्या पण ह्या भाषेला कुठे कुठला प्लॅटफॉर्म आहे, कुठे बोलले पाहिजे ह्याचा आपण विचार करणं गरजेचं आहे. भाषा मरत नाही आहे, हिंदी भाषा काय मरत नाही आहे. आपण हिंदी भाषा जेव्हा परराज्यात जाऊ तेव्हा आपल्याला वापरायची आहे तेव्हा ती वापरूच. पण जर का तुम्हाला तुमच्याच राज्यात काम करायचं असेल तर तुम्हाला कशाला पाहिजे हिंदी भाषा, तुम्हाला कशाला पाहिजे इंग्रजी भाषा? तिकडे मराठी भाषा ठामपणे तुम्ही पूर्ण त्याला पूर्णविराम द्या ना. जसं तमिळनाडूमध्ये जसं कर्नाटकामध्ये होत आहे त्या गोष्टी तुम्ही मराठी म्हणून मराठीलाच पूर्णविराम द्या ना. सगळ्या गोष्टी, सगळा व्यवहार हा मराठीतच करा ना. हे का नाही करत आहे? कारण मराठी म्हणून जर एकत्र आले तर आम्हाला मतं काढणं अवघड जाईल. हे राजसाहेब प्रत्येक वेळेला सांगत असतात, पण आपण त्याच्यावर लक्ष देत नाही. राजसाहेबांनी सांगितलंय जर का ही भाषा सक्तीची झाली हिंदी भाषा प्रत्येक शालेय शिक्षणामध्ये तर मग मनसे आक्रमक होणार आणि ही झालीच पाहिजे. मला असं वाटतं मित्रांनो, एक प्रत्येक पिढीचा एक हिरो असतो. आजचा आपल्या ह्या पिढीचा हिरो आहे ना सन्मान्य राजसाहेब ठाकरे. आपले बाळासाहेब ठाकरे हिरो होते, त्यांनी मराठी भाषा जपली, मराठी भाषेसाठी संघर्ष केला. आज मराठी भाषा आपल्याला रा-, बाळासाहेबांनी आपल्याला दिली, पण त्यांचा वारसा कोण पुढे घेऊन जाते आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. मराठीवर अन्याय झाला की कुठे जातो आपण? महाराष्ट्र नवनिर्माण सेना मनसे. पण मराठी माणसाला हे कळत नाही की आपण मनसेच्या पाठी का नाही खंबीरपणे उभे राहते. आपण फक्त रील्स येतो, आपण सगळ्या गोष्टी पाहतो, महा-, महाराष्ट्रासाठी मनसे, मराठीसाठी मनसे, तेव्हा आपल्याला मनसे दिसते. पण आपण निवडणुकीमध्ये कुठे जातो याचा आपण गांभीर्याने विचार करा. आज बाळासाहेबांना पण सुरुवातीच्या काळामध्ये त्यांना हे फेस करावं लागलं सगळ्या गोष्टी. मला असं वाटतं पुढचा येणारा काळ आपला देखील चांगला असेल. जसा बाळासाहेबांचा संघर्षाचा होता तसाच राजसाहेबांचा संघर्षाचा आहे. पण मित्रांनो, मला असं वाटतं आपण मराठी म्हणून स्वतः त्यांच्या मागे खंबीरपणे उभं राहणं गरजेचं आहे. कारण ही महाराष्ट्रामध्ये हिंदीची सक्ती करून ना महाराष्ट्रात मराठी आणि मराठी यांच्यामध्ये वाद लावण्याचा प्रयत्न चालू आहे. कसं ते मी तुम्हाला सांगतो. काही मराठी आहेत ना ज्यांना नियम माहिती नाही, संविधान माहिती नाही, गोष्टी माहिती नाहीत, ते बोलतात काय पाहिजे, कशाला पाहिजे मराठी, का तुम्ही ह्यांना त्रास देताय, का तुम्ही त्यांना मारताय. हे कोणी उगाच करत नाही. आपल्या मराठीची गळचेपी होणार असेल, आपल्या महाराष्ट्रातली संस्कृती आपल्याला टिकवायची असेल तर आपल्या त्या गोष्टी कराव्याच लागणार आहेत. नाही जर का केलं ना मित्रांनो, तर आज महाराष्ट्रात मराठीची संख्या ही सत्तरवर येऊन पोहोचली ना जी, ती कधी तीस चाळीसवर येईल ना, मी तुम्हाला जसं सांगितलंय प्रत्येक वेळेला सांगतो, कळणार नाही. आणि त्याच्यामुळे तुम्ही ना आता काही आहेत यूट्यूबर्स जे इथं मराठी खतरेमय आहे, तिकडे हिंदू हिंदू करत बसलेत. तिकडे त्या बंगालमध्ये काय झालं ते वा-, वाईटच आहे, त्यासाठी केंद्र सरकार बसलेत. का नाही केंद्र सरकार भूमिका घेते कुठली, का नाही ह्यांचं एवढं हातात राज्य आहे ना, का नाही सगळ्या गोष्टी करत आहेत. ह्या लोकांना कुठ-, कुठल्या गोष्टी करायच्याच नाही. हे इकडे आपलं मराठीचं काय चाललंय ते बोलायचं सोडून तिकडे बंगालचं बोलत बसलेत. अरे बंगालचं बोला ना, विषय तो नाही, पण मराठीबद्दल पण बोला ना. तुम्ही मराठी भाषा जे आहे या सगळ्या गोष्टी आहेत का संपुष्टात येत आहे त्याच्याबद्दल बोलत नाहीये.
फक्त मराठी माणूस मराठी माणूस नाव लावायचा आणि मराठीचा उपयोग करून घ्यायचा. आजपर्यंत प्रत्येक जणांनी तेच केलंय. मराठीसाठी कोण लढत नाही, मराठीसाठी कोण बोलत नाही आहे. आणि मराठी माणसाला मला असं वाटतं जागृत करणं गरजेचं आहे. त्यामुळे मी प्रत्येक वेळेला तुमच्यासमोर बोलत असतो, का जीवाच्या आकांताने सांगत असतो. मी या सगळ्या व्हिडिओज तुम्हाला बनवतो, माझा त्यात फायदा नाही आहे. हे यूट्यूबर्स काय पैसे मिळत नाही. मी सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगतो जे क्लिअर आहे ते. मला खरं असं वाटतं मनापासून की मराठी भाषा कुठेतरी महाराष्ट्रात टिकली पाहिजे, त्यामुळे मी या सगळ्या गोष्टी बोलतो. हे यात पैसे नाही मिळत. मी तुम्हाला जर का आकडा सांगितलं ना की यूट्यूबवर किती पैसा मिळतो, तुम्ही स्वतः शॉक व्हाल की अरे काय मग तरी का मी करतो या सगळ्या गोष्टी, का आम्ही आमची दिवसभराची कामं टाकून या सगळ्या गोष्टी तुमच्यासमोर बोलायला येतो. हे सगळं मी जे घालतो ना, हे मी कट्टर महाराष्ट्र सैनिक महा मनसे समर्थक आहे म्हणून मी घालतो. माझे महाराष्ट्र सैनिक व्हिडिओज पाहत असतील तर बाबांनो हे निदान हे तरी बघून तुम्ही लोक माझा व्हिडिओ बघायला थांबाल म्हणून मी हे घालतो. कारण मला तुमच्यापर्यंत पोहोचायचं आहे आणि तुमच्यापर्यंत मला राजसाहेब जसं सांगतात ना की ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही पॉझिटिव्ह वेने कुठेतरी घेतल्या पाहिजे आणि ह्या गोष्टी लोकांपर्यंत तुम्ही पोहोचवला पाहिजे. आज हे यूट्यूब माध्यम आहे, त्याला मी स्वीकारून ह्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. महाराष्ट्र सैनिकांना विनंती आहे, मला पाठिंबा द्या. आजपर्यंत तुम्ही भरपूर लोकांनी पाठिंबा दिला, प्रेम दिलात. मला ह्या महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठींना, महाराष्ट्र सैनिकांना आपल्या एकत्र करून मराठी आणि मराठी भाषा संस्कृती वाचवायची आहे, हे एकच ध्येय माझं आहे मित्रांनो. आणि त्याच्यात मला माहिती आहे माझे महाराष्ट्र सैनिक, माझे मराठी माणसं मला मदत करतील. तुमच्या मला पाठिंबाची गरज आहे. कारण मित्रांनो राजसाहेब कधी महिन्यातून एकदा बोलतात, कधी कधी काय त्यांची प्रतिक्रिया देतात. त्या प्रतिक्रियावर हे लोक ना काही I T सेलवाले आहेत ना, त्यांचे ना किल्ली उडवतात, त्यांना वाईट बोलतात. तर त्याच्यामुळे आम्हाला काय करायला लागतं, आमच्या माझ्यासारख्या यूट्यूबर असेल किंवा पॅडी, तुम्हाला माहिती असेल पॅडी असेल, आम्ही येऊन तुमच्यासमोर त्या गोष्टींचा प्रकाश पाडतो की नाही बाबा राजसाहेबांना जी नावं ठेवतात, तो आता Gunaratna sadavarte तो नावं ठेवतोय, हे सगळे जे आहेत ना हे फक्त पब्लिसिटीसाठी बोलतात. ह्या लोकांना काही पडलेलं नाही, ह्यांना फक्त फेम पाहिजे असतं. आम्हाला फेम नकोय. आता तोंड न दाखवता व्हिडिओ बनवायचा असता तर मी तेही केलं असतं, पण तोंड न दाखवता तुम्ही बघणार काय आणि मी तरी दाखवू काय, माझं तोंड तर दाखवावंच लागणार. आणि त्याच्यामुळे हे मी घालतोय गळ्यामध्ये, कारण तुम्ही ॲटलिस्ट महाराष्ट्र सैनिक म्हणून थांबाल आणि माझा व्हिडिओ बघाल म्हणून मी महाराष्ट्र सैनिक म्हणून हे गळ्यात घालतोय. राजसाहेबांचा कट्टर समर्थक म्हणून मी घालतोय आणि तुमच्याशी बोलतोय. मला असं वाटतं तुम्ही आपल्या या चॅनलला जास्तीत जास्त लोकांपर्यंत, महाराष्ट्र सैनिकांपर्यंत पोहोचवा, मनसे समर्थकांपर्यंत पोहोचवा. राजसाहेबांचे विचार मला तुमच्यासमोर मांडायचे असतात आणि सांगायचे असतात. ह्या सगळ्या गोष्टी मी जीवाच्या आकांताने प्रत्येक वेळेला सांगत असतो. तुम्ही त्याचं कुठेतरी मला असं वाटतं एक टक्का लोकांनी जरी आत्मसात केलं ना तरी माझ्यासाठी खूप आहे. आणि या सगळ्या गोष्टी मला असं वाटतं मराठीसाठी आपण करूयात, महाराष्ट्रासाठी करूयात. कारण जे राजकारण चालू आहे आता महाराष्ट्रामध्ये, गचाळ राजकारण चालू आहे आणि ह्या राजकारणाला आपण बळी पडता कामा नये. आपली माती भडकवली जातात, तिकडे यू पी बिहार लोकांची पण माती भडकवली जातात आणि त्याच्यामुळे ते आपल्याशी भांडतात, त्यांच्या सरकारला ते प्रश्न विचारत नाही. त्याच्यामुळे मला असं वाटतं यू पी बिहारचे लोक अडाणी आहेत म्हणून तुम्ही अडाणी राहू नका. ह्या सगळ्या गोष्टी मला तुम्हाला सांगायच्या आहेत. मराठी याचा इतिहास काय, मराठी माणसाचा तुम्ही कधीतरी अभ्यास करा त्याचा. अरे खूप मोठा उगाच अभिजात भाषा दर्जा आपल्याला दिलेला नाही आहे. त्या गोष्टी आपण जपून ठेवणं गरजेचं आहे. आपल्या ज्या आयतं मिळालेलं आहे ह्याच गोष्टी मी तुम्हाला वारंवार सांगत असतो. मला असं वाटतं तुम्ही त्याचा सन्मान आदर करणं गरजेचं आहे.
प्रत्येक जिथं होईल तिकडे जाऊन मराठी बोलणं गरजेचं आहे. जिथे जाईल तिकडे मराठी माणसाकडून खरेदी करणं गरजेचं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हिंदी चित्रपट बायकॉट करून मराठी चित्रपट पाहणं, मराठी नाटकं पाहणं गरजेचं आहे. जे मी प्रत्येक वेळेला तुम्हाला सांगत असतो ते खरंच गरजेचं आहे. कारण जर आपल्याला आपली संस्कृती टिकवायची असेल तर आपल्यालाच हे पाऊल पुढे उ-, उचलावं लागणार आहे. ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला मी प्रत्येक वेळेला वारंवार सांगत असतो. तुम्ही जर का नवीन असाल माझ्या चॅनलवर, तुम्ही व्हिडिओज बघा माझे आजपर्यंत सगळे, माझ्या ज्या भावना आहेत त्या कदाचित तुम्हाला कळतील, पटतील आणि त्याच्यामुळे मला जर का तुम्ही पाठिंबा दिलात तर मला असं वाटतं की कुठेतरी मराठी माणसाचं ब्रेन वॉश जे केले जाते त्याचं ब्रेन वॉश चांगल्या पद्धतीने मला करायचं आहे. हेच माझी एक आशा आणि अपेक्षा असते प्रत्येक वेळेला प्रत्येक व्हिडिओमध्ये. आणि मराठी माणसांना गाफील राहू नको हेच मला प्रत्येक वेळ व्हिडिओ सांगायचं असतं. राजसाहेबांसारखा जो हिरा आपल्या महाराष्ट्राला भेटला आहे त्याचा सन्मान मान आदर केला पाहिजे. या संस्कृतीला आपल्याला टिकवायचं असेल तर हा एकच नेता आहे. कारण जर का हा नेता जर बोलला नसता तर कुठलाच नेता आजपर्यंत महाराष्ट्रातल्या मराठी माणसासाठी बोलत नाही. तर आजपर्यंत ही मराठी भाषा कुठं असते याचा तर देखील तुम्ही विचार करा. आज आपण कुठेतरी, अ, बोलतात ना, अ, हे जे, अ, श-, शिव्या घालतात ना आपल्याला, त्यांच्या शिव्या पण आपण गपगुमान ऐकून घेतल्या असत्या. ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला सहन कराव्या लागल्या असत्या आणि मग त्याच्यानंतर भरपूर का-, गोष्टी आपण बोलतात ना की मनात ठेवल्या असत्या, साचवून ठेवल्या असत्या आणि मग कुठेतरी वाटलं सर यार मराठीसाठी कोणतरी पाहिजे होतं. पण आता काय आयता मिळाला ना मराठीसाठी, पण त्याचा त्याचा कदर नाही आहे त्या गोष्टीची. मला असं वाटतं या गोष्टीची कदर ठेवा आणि जे राजसाहेब बोलतात त्याला फॉलो करा सगळ्या गोष्टी. मराठी ही महाराष्ट्रात गरजेची आहे, हिंदी ही भारताची राष्ट्रभाषा नाही. हे दोन महत्त्वाचे मुद्दे मला तुम्हाला मांडायचे होते. बस तुर्तास थांबतो, बाकी राजसाहेब बोलतील. जय हिंद, जय महाराष्ट्र.